नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 27/10/2025, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आवक वाढलेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये काही वक्कल 2800 रुपये गेलेले आहेत, क्वचित वक्कल. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 220 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2300 रुपये, तर सरासरी दर 1350 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव वाढलेले दिसून येत आहेत 1 ते 1.5 रुपयाने. तर शेतकरी बांधवांनो, पांढरा कांद्याला जास्त मागणी असल्यामुळे पांढरा कांदा हा 3500 रुपयापर्यंत सरासरी जात आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.